अगदी अशी मस्त मुळ्यापासून बघा अशी क्रिस्पी पुरी तयार होते आणि पदरही छान अशी बघा छान अशी फुललेली सुद्धा आहे. आणि लहान मुलं जे काही खात नसतील मुळा तर ते मुलं सुद्धा आवडीने खातील. आणि आलूची चटणी तयार केलेली आहे मी, तुम्ही कशासोबत सुद्धा ही पुरी एन्जॉय करू शकता आणि वाटणार सुद्धा नाही की मुळ्यापासून ही पुरी तयार केलेली आहे म्हणून. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. मुळ्यापासून पुऱ्या बनवण्यासाठी मुळा छान असा स्वच्छ धुवून घेतला आणि बारीक असा खिसून घ्यायचा आहे मुळा आपल्याला. मुळा असा खिसून झाला, जवळजवळ 2 मुळे आहेत हे कोवळे. मुळा असा खिसून झाला की यामधलं जे पाणी आहे ना, हे पाणी सर्व असं निथळून घ्यायचं आहे आपल्याला. मुळ्याचा पराठा बनवण्यासाठी जे सारण आपल्याला भिजवायचंय त्याच्यासाठी एक वाटी अशी कणिक घ्यायची आहे. एक वाटीला थोडंसं कमी असा मैदा घ्यायचा आहे. छोट्या वाटीने अर्धी वाटी हे रवा आहे, रवा घ्यायचा. कोथिंबीर टाकून घ्यायची. कांद्याचे बीज असतं त्याला कलोंजी सुद्धा म्हटलं जाते, ती टाकायची. जिरं आणि थोडासा अर्धा चम्मच ओवा घ्यायचा आणि हा हातावर असा रगडून घ्यायचा आणि तो टाकायचा. चवीनुसार मीठ, आलं, लहसून आणि मिरची याची पेस्ट आहे ती टाकायची. हिरवी मिरची आहे, अर्धा पळी तेल, खिसून घेतलेला मुळा आणि हे सर्व असं एकत्र करून याचा असा मस्त कणकेचा असा गोळा भिजून घ्यायचा आहे आणि घट्टसर गोळा भिजून घ्यायचा आहे. हवं असेल तर थोडासा पाण्याचा उपयोग करून असा एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा. असा गोळा असा मळून घेतलेला आहे. आता असे छोट्या छोट्या असे छोटे छोटे या गोळ्यामधले असे छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या. एक एक असा पुरीसाठी जो गोळा आपण तयार केलेला आहे तो घ्यायचा आणि तुम्हाला हवी असेल त्या आकाराने अशी पुरी लाटून घ्यायची. मी छोटे छोटे गोळे केलेले आहे आणि छोट्या छोट्या अशा पुऱ्या अशा सर्व अशा लाटून घेते. आता बघा अशी पुरी लाटून घ्यायची आणि सर्व पुऱ्या लाटून ठेवायच्या. अशा प्रकारे मस्त अशा सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या. आधी एकीकडे तेल गरम करायला ठेवलं तर चांगलं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. ज्या पुऱ्या आपण लाटलेल्या आहेत त्या अशा टाकून घ्यायच्या. एका बाजूने चांगली अशी परतून घ्यायची पुरी. एक बाजू झाल्यानंतर मग लगेचच अशा दुसऱ्या बाजूने परतून घ्यायची.
बघा अशी मस्त अशी टम फुगली पुरी. बघा दोन्ही साईडनी खूप छान फुगलेली. आधी तेल मोठ्या गॅसवर असं तपून घ्यायचं आणि नंतर बारीक गॅस करून सर्व अशा पुऱ्या मस्त अशा तळून घ्यायच्या. अशा पद्धतीने मुळ्यापासून बघा अतिशय छान अशा मस्त पुऱ्या तयार झालेल्या आहेत. लहान मुलांना टिफिनमध्ये द्यायला तुम्हाला सहज सोपी होतील. तुम्हाला जर माझा हा पुरीचा व्हिडिओ जराही आवडला असेल, थोडाही आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.